सर्वप्रथम इंग्रजीत I got Karmayogi हे नाव गुगल प्ले स्टोअरवर सर्च करा, जसे आपणास दिसत आहे, आणि हेच ॲप्स इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यावर ॲप्स ओपन करताच अलाव ह्या नावावर क्लिक करा. आता साइन इनवर क्लिक करा. आता सर्वात खाली तुम्ही नवीन असाल तर रजिस्टर here या नावावर क्लिक करा. आता अजून खाली क्लिक here ह्यावर क्लिक करा. आता तुमचं पूर्ण नाव टाका. नाव टाकल्यानंतर ग्रुप टॅबमध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला असे 5 ऑप्शन दिसतील. आता मी शिक्षक आहे म्हणून ग्रुप सी ची निवड केली. आपण कोणत्या प्रकारात आहात ते निवड करा. आता इथे जीमेल टाका. जीमेल टाकल्यावर सेंड OTP नावावर क्लिक करा आणि एंटर OTP मध्ये जीमेलवरील प्राप्त OTP टाकून व्हेरीफाय OTP ह्या नावावर क्लिक करा. OTP verify झाला तरच असे चिन्ह येईल, अन्यथा नाही. जर जीमेल बदल करायचा असेल तर करू शकतात, घाबरू नका. आता मोबाईल क्रमांक टाका आणि सेंड OTP ह्या नावावर क्लिक करा. मोबाईलवर OTP येताच एंटर OTP मध्ये मोबाईलवर प्राप्त OTP टाकून व्हेरीफाय OTP ह्या नावावर क्लिक करा. दोन्ही ठिकाणी ग्रीन साईन झालेत, गुड. आता तुम्ही कोणते कर्मचारी आहात, जसे सेंटर की स्टेट. मी स्टेट म्हणजे राज्य शासन कर्मचारी आहे म्हणून मी स्टेटची निवड केली. आता ह्या सर्च बॉक्समध्ये मी महाराष्ट्र राज्य कर्मचारी आहे म्हणून स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट हे नाव इंग्रजीत टाका. आणि हो, जिथे महाराष्ट्र नाव असेल त्याच नावावर क्लिक करा आणि खाली डन ह्या नावावर क्लिक करून टाका. आता दोन्ही चेकबॉक्सला टिक करा आणि साइन अप ह्या नावावर क्लिक करा. आता thank you for registering असे आपणास दिसेल. मग थांबा, आता लक्षात घ्या. ओकेवर क्लिक करताच नोंदणीकृत जीमेल उघडा. आता तुम्हाला जीमेलमध्ये ब्लू रंगात क्रिएट पासवर्ड ह्या नावावर क्लिक करा. आता तुम्हाला असे गोल फिरताना दिसेल. नंतर खालील नावावर क्लिक करा, अन्यथा नाही केले तरी आपणास असे दोन बॉक्स दिसतील. न्यू पासवर्डमध्ये जो तुम्ही पासवर्ड बनवणार तोच खाली कन्फर्म पासवर्डमध्ये पण टाकावा आणि सेट पासवर्ड ह्या नावावर क्लिक करा. आता अशी स्क्रीन दिसेल, थोडे थांबा आणि मग मुख्य लॉग इन स्क्रीन येईल. ह्यात दोन पद्धतीने लॉग इन करता येईल. लॉग इन विथ पासवर्ड, जो आताच तुम्ही बनवला तो पासवर्ड आणि जीमेल टाकून. सोपी पद्धत लॉग इन विथ मोबाईल किंवा जीमेल OTP, कारण ह्यात जीमेल किंवा मोबाईल कोणताही एकची माहिती टाकून रिक्वेस्ट OTP ह्या नावावर क्लिक करावे. आता आपणास प्राप्त OTP टाका आणि सबमिट ह्या नावावर क्लिक करावे. OTP आला नाही तर थोडा वेळ वाट बघून रिसेंड OTP वर क्लिक करावे आणि OTP आला की सबमिट करावे. धन्यवाद.